कामोठे कळंबोली खारघर महामार्गावर डिझेल पेट्रोल माफिया सक्रिय झाले आहेत. ट्रक टर्मिनलला लावून चालक झोपले असता हे माफिया ट्रकमधून डिझेल चोरी करतात. याबाबत पोलिसांकडे तक्रार केली तर पोलीस म्हणतात, आमच्याकडे तक्रार आली नाही. एकाही ट्रक चालकाने तसे सांगितले नाही. मात्र आधीच ट्रकमध्ये सामान असताना वाहन एकटे सोडून पोलिसात तक्रार द्यायला कसे जाणार? आमचा ट्रान्सपोर्टचा माल असतो, त्याची चोरी झाली तर जबाबदारी कोण घेणार, अशी द्विगुणी भावना सध्या ट्रकचालक व्यक्त करत आहे. या प्रकरणी पोलीस बघ्याची भूमिका घेत असल्याने डिझेल माफियांची गुंडगिरी वाढत आहे. कळंबोली टोलनाक्याजवळ काल TS 8 UE 3357 क्रमांकाचा ट्रक थांबला होता. परराज्यातून वाहन चालवल्यामुळे थकवा जाणवल्याने या ट्रकचा चालक सय्यद यास झोप लागली. थोड्या वेळानंतर गाडी चालू होत नसल्याचे लक्षात आल्यानंतर त्याने इंजिनची तपासणी केली. त्यावेळी त्याला 250 लिटर डिझेल चोरी झाल्याचे लक्षात आले. चालक झोपल्याचा फायदा घेऊन काही लोक कारमधून आले आणि त्यांनी डिझेल टाकीतून चोरले. त्यांना थांबवले असता शस्त्राचा धाक दाखवून तू बोलू नकोस असे म्हणत धमकावले असल्याचे येथील वॉचमॅन सांगत आहे. अवघ्या 20-25 हजार रुपयावर आम्ही काम करतो, त्यातही अशी चोरी केली आणि पोलीस ठाण्याच्या फेऱ्या मारण्याची वेळ आली तर आम्ही पोट कसे भरायचे, असे म्हणत ट्रक चालक सय्यद यास अश्रू अनावर झाले. दररोज रात्री 10 ते 10 खाजगी गाड्यांमधून डिझेल चोरी होते. या परिसरात डिझेल माफिया यांची मोठी टोळी सक्रिय झाली आहे. तथाकथित पोलीस अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने चालणाऱ्या या टोळीने कामोठे कळंबोली पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे केले आहे. पोलिसांनी आता तरी ॲक्शन मोडवर यावे आणि डिझेल माफियांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी शादाब बेग यांनी केली आहे.
सैयद महमूद.
आप इधर पगार पे हो, काम करते हो? काम, अच्छा. तो कितना लीटर डीजल चोरी हुआ आपका?
लगभग 250 लीटर डीजल.
250 लीटर चोरी हुआ है. जब ये गाड़ी वाले आए थे, जब ये आप जागे हुए थे, सोए हुए थे? जब गाड़ी वाले डीजल जो चोरी किए आपका?
नहीं, मैं तो सोया हुआ.
सोया हुआ था, आपको पता ही नहीं चोरी हुआ है, ठीक है. तो गाड़ी आपने देखा ही नहीं?
नहीं, 5:30 बजे मैं आया उधर ट्रैफिक में से.
अच्छा.
गुजरात रोड से थोड़ा सा ये होने लग गया.
तो आपको पता नहीं था कि रोड के ऊपर चोरी होती है करके?
क्या करें अभी?
चोरी हुआ ना आपका इधर? ठीक. ये बंदा यहाँ पर बिना सोए रात भर इधर ड्यूटी करता है और जब भी इधर ये जगह के ऊपर, कामोठे रोड के ऊपर, हाईवे रोड के ऊपर चोरी होती है डीजलों की, तो ये बंदा पूछता है कि भाई, क्यों ये कर रहे हो? तो इसको बोलते हैं, क्या बोलते हैं भैया आपको?
मारुति कार लेके आए थे, दो मारुति कार थी.
कभी आए थे?
सवेरे सवेरे 6।
अभी आज आए थे?
हाँ, आज आए थे।
जी।
और बोलते हैं, तेरी गाड़ी है क्या, तेरे को क्या लेना देना है, ऐसी बात।
हथियार वगैरह दिखाई थे?
हाँ, हथियार, लकड़ी, डंडे विंडे।
डंडे वगैरह, सामान बीमान जैसे कि वो भी दिखाई दे?
हाँ, और आदमी लोग को भी गाली दे रहे हैं, तुम्हारे को क्या लेना है, चलो चलो बोले।
इधर रोज नई नई डीजलों की गाड़ी लगती है, रोज ये लोग इधर आते हैं, ऐसे कारों के माफिया लोग आते हैं और डीजल चोरी करते हैं, बरोबर है? आप बरोबर देखते हैं ना, रोज इस तरीके से चोरी होती है, कार्रवाई उधर होती है? कोई पुलिस इधर आती है?
नहीं,
नहीं आती है पुलिस। और ऐसे रोज गरीब ड्राइवर लोग शिकार हो रहे हैं, ठीक है ना? ओके, कोई बात नहीं।
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.